Jain social foundation आणि आनंद ऋषी नेत्रालय अहमदनगर यांचे मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर, मोफत नेत्र तपासणी अल्पदरात, प्रवास, जेवण, 2 दिवसाची राहण्याची सोय मोफत. दर महिन्याच्या दुसऱ्या बुधवारी, वेळ 10 ते 1, ठिकाण कोरे हॉस्पिटल येरमाळा, SBI बँकेच्या शेजारी. गरजू व्यक्तींनी या मान्यवरांशी संपर्क साधावा. धनंजय बारकुल, आशीर्वाद गॅस एजन्सी, नंबर 9130758023. संजय बोराणा, आदेश ऑटोमोबाईल्स, नंबर 9421356441. जयवंत पलंगे, सामाजिक कार्यकर्ते, नंबर 8669161915. कळंब तालुक्यातील येरमाळा गावात कोरे हॉस्पिटल येथे जैन सोशल फाउंडेशन आणि आनंद ऋषी नेत्रालय यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र तपासणी शिबिर अल्पदरात आणि मोतीबिंदू शस्त्रक्रियेचा कार्यक्रम आज घेण्यात आला. त्याप्रसंगी हे क्षणचित्र आम्ही आपल्यासमोर देत आहोत. माननीय रणजित तात्या बारकुल, सामाजिक कार्यकर्ते, त्याचबरोबर धनंजय बारकुल, संजयजी बोराणा, जयवंतजी पलंगे या सर्व मान्यवरांच्या हस्ते आज या कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. त्या प्रसंगीचे हे क्षणचित्र.
नमस्कार. जैन सोशल फाउंडेशन, आनंद ऋषी हॉस्पिटल यांच्यामार्फत कळंब तालुका येरमाळा या ठिकाणी आनंद ऋषी हॉस्पिटलतर्फे डोळ्याचे शिबिर चालू केले आहे. तरी सर्व ग्रामस्थांनी या शिबिराचा अवश्य लाभ घ्यावा. ज्यांना कमी दिसतंय, धुरकट दिसतंय, अशा सर्व रुग्णांनी या शिबिराचा इथे येऊन मोफत या शिबिराचा लाभ घ्यावा. तरी ह्या पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ, गावकरी यांना आवाहन करण्यात येते की आपल्या हॉस्पिटलमध्ये अतिशय कमीत कमी पैशामध्ये, रुपयामध्ये हॉस्पिटल आपलं ऑपरेशन करून इथून घेऊन जाऊन जाणे येणे, राहणे खाणे हे सर्व कमी पैशामध्ये उपलब्ध आपण करून दिले आहे. बाहेर खाजगी हॉस्पिटलमध्ये आपल्याला जो 30 ते 35 हजार रुपये खर्च येतो, तो आपण फक्त 5700मध्येच आपल्या हॉस्पिटलमध्ये कमीत कमी लेसचे पैसे आपण घेऊन ऑपरेशन मोफत करतो. तसेच अत्यंत गरीब व गरजू व्यक्तींचं 2200 रुपयामध्ये ऑपरेशन, नेणं आणणं खाणं हे सगळं आपण या पॅकेजमध्ये आपण करतो. तरी या शिबिराचा सर्व ग्रामस्थ व गावकरी, गरीब गरजू व्यक्तींनी लाभ घ्यावा असे आवाहन आनंद ऋषी हॉस्पिटलमार्फत करण्यात येत आहे.
तरी आपले येरमाळ्याचे सहकारी व येरमाळ्याचे धनंजय बारकुळ, संजय बोराणा, जयवंत पालवे व पलंगे, रणजित बारकुळ, रणजित तात्या बारकुळ तरी इत्यादी सर्व सहकारी यांनी आपल्या या पंचक्रोशीतील सर्व नागरिकांना व गावकऱ्यांना कळवण्यात त्यांनी सहकार्य केल्याबद्दल त्यांचेही धन्यवाद.
यानंतर हे एकच दिवस शिबिर आहे का याच्यानंतर कधी आणखी चालू राहणार आहे?
आपलं शिबिर हे दर महिन्याला एक वार ठरवून आपण चालू करण्यात आहे. दर महिन्याच्या दुसऱ्या बुधवारी आपण हे शिबिर करणार आहोत.
बर.
तरी या शिबिराला सगळ्यांनी आवर्जून यावं.
मोफत मेडिसिन देणार आहेत.
यामध्ये मोफत मेडिसिन, मोफत तपासणी तसेच अल्पदरात चष्मा नंबर किंवा चष्मा नंबर काढून चष्मे दिले जातील.
ठीक आहे.
नमस्कार, मी डॉक्टर प्रसन्न कोरे.
बस.
आपल्या कोरे हॉस्पिटलमध्ये आनंद ऋषीजी नेत्रालय अहमदनगर यांचे प्लस नेत्रसेवा I care hospital opticals Kalamb यांच्या थ्रू आपल्या हॉस्पिटलमध्ये नेत्रशिबिर आयोजित केलेले आहे. तरी त्याचा सर्वांनी येरमाळा पंचक्रोशी प्लस आजूबाजूचे जे काही ऑदर गाव असतील त्यांनी सर्वांनी येथे येऊन लाभ घ्यावा ही नम्र विनंती. तसेच जर समजा या नेत्र तपासणीत कोणाला मोतीबिंदू वगैरे आढळला तर त्याचा अल्पदरामध्ये यांच्या एकदम चांगल्या अशा उपक्रमामुळे एकदम अल्पदरात उपचार वगैरे होत आहे. तरी सर्वांनी लाभ घ्यावा ही विनंती.
बरं सर, आपल्या कोरे हॉस्पिटलमध्ये ग्रामीण भागातून बरेच रुग्ण येतात, खूप नाव होत आहे आपलं.
हां, बरोबर बरोबर.
काय काय सुविधा प्रदान करता आपण त्यांना?
आत्ता कोरे हॉस्पिटलमध्ये आपल्या इथं बालरोग, परत जे वयोवृद्ध आहेत त्यांच्यासाठी गुडघेदुखी, सांधेदुखी, दमा, अस्थमा असे जे काही आजार असतील त्याच्यावरती उपचार दिले जातात. तसेच लहान मुलांना सर्दी, पडसं असं कोणताही आजार असू देत त्यासाठी उपचार केले जातात. प्लस आपले रुटीनचे जे काही आजार असतील, ताप, सर्दी, खोकला वगैरे, कोणाला थायरॉइड वगैरे असेल तर त्याच्या संबंधी आजाराचे जे काही उपचार असतील ते आपल्या हॉस्पिटलद्वारे दिले जातात. तसेच कोणाला शुगर असेल, बीपी असेल त्याची आपण चिकित्सा करू शकतो या हॉस्पिटलमध्ये.
सर, आपल्या हॉस्पिटलची वेळ काय?
हॉस्पिटलचं टायमिंग आहे सकाळी 10 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत. सध्याचं टायमिंग असं आहे, पुढे चालून आपण हॉस्पिटलचं टायमिंग थोडंसं वाढवणार आहोत.
त्यामध्ये अनेक दवाखाने आहेत सर, परंतु रात्री 10च्या नंतर जर एखाद्या रुग्णाला अचानक काय कमी जास्त झालं तर मात्र डॉक्टर्स नसतात.
बरोबर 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 बरोबर.
त्याबद्दल येरमाळा गावाची थोडीशी नाराजगी आहे.
नाही नाही, बरोबर.
तर ही नाराजगी दूर करण्यासाठी आपल्याकडून काय पावलं भविष्यात उचलली जातील?
नाही नाही, आता अडचण अशी येते माझी की बार्शीमध्ये ऑलरेडी माझी एक सध्या OPD आहे, तर त्या OPDचं प्लॅनिंग थोडंसं आहे. तिथं जर कोणत्या डॉक्टरांची सोय झाली तर येरमाळ्यामध्ये भविष्यात मी 24 तास सेवा देण्याचा प्रयत्न 100% करणार.
धन्यवाद सर.
चालेल, thank you.
आपल्याला जर समजा भविष्यकाळात समजा साहेबांनी काय अडचण आली
ऑलरेडी हॉस्पिटल तयार असलेलं आहे. दवाखानाच होता.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन ज़रूर प्रेस करें।